माजी खासदार ईम्तियाज जलील आपल्यासोबत आहेत. मुंबईतील सीबीआय कार्यालयाच्या बाहेर आहेत ते. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत, कारण की मागच्या अनेक दिवसांपासून मंत्री संजय शिरसाट यांच्यावरती वारंवार आरोप करतायत. सर, तुमच्या हातात काही फायली दिसत आहेत आणि सीबीआय कार्यालयाच्या बाहेर तुम्ही आहात. नक्की काय प्रकरण आहे, काय सांगाल? गेल्या अनेक दिवसांपासून मंत्री संजय शिरसाट यांच्यावरती आरोप करत होतात.
मी इतके डॉक्युमेंट ॲज अ एव्हिडन्स मीडियाच्या समोर आणलेले आहे. त्याचा परिणाम हे झालेला आहे की मागच्या 20 दिवसापासून संजय शिरसाट साहेब जे जगाच्या सर्व मुद्द्यावर बोलत होते ते गप्प झालेले आहे, कारण त्यांना माहीत आहे की एक डॉक्युमेंट जे आहे ना, मी त्याला कशा चॅलेंज करू शकतो. सारखं डॉक्युमेंट जे आहे ओरिजिनल डॉक्युमेंट्स आहे, गव्हर्नमेंटच्या डॉक्युमेंट्स आहे. ते दिल्यानंतर माझी अपेक्षा हे होती की कमीत कमी राज्य सरकार जे खूप मोठे मोठे भाषण करतात की आम्ही महाराष्ट्राला भ्रष्टाचार मुक्त करू, अशा प्रकारे की तुमचे मंत्री openly misuse of power, violation of all rules करून स्वतःच्या नावावर किती कोट्यवधी रुपयांची प्रॉपर्टी आपल्या नावावर करून घेत आहे. अपेक्षा सरकारकडून होती. मग असा संदेश आला सरकारकडून की नाही, आम्ही करणार नाही, कारण आम्ही सगळ्या मंत्र्यांना सांगितलेले आहे की तुम भी खाओ हम भी खाएंगे, हम सब मिलके खा के महाराष्ट्र को खत्म कर डालेंगे करके. मग माझी अपेक्षा काय होती की जे एजन्सीज आहे, एन्फोर्समेंट डायरेक्टोरेट असू शकतं, सीबीआय असू शकतं, अँटी करप्शन ब्युरो महाराष्ट्र सरकारचं असू शकतं, की इन्कम टॅक्स असू शकतं. हे माझ्या बाबतीत घडलं असतं ना तर आतापर्यंत ईडी माझ्या गेटच्या समोर आली असती, सीबीआय आली असती, एन्फोर्समेंट इन्कम टॅक्सवाले आले असते. एका मंत्र्यासाठी वेगळा कायदा आहे का? नाही आहे ना. मग हे कशामुळे चाललेलं आहे, कोण काय याची दखल घेत नाही आहे. मी फक्त माझ्या जिल्ह्यातले होते म्हणून मी हे काढलं. बहुतेक असं वाटतं की एक मंत्री इतके कोट्यवधी रुपये आज त्याच्या प्रॉपर्टीज त्यांनी विकत घेतलेली आहे. सगळ्यांचं आपण कॅल्क्युलेशन केलं तर ते कुठपर्यंत जाणार ते फिगर्स आपल्यालाही माहीत पडणार नाही.
पण सुरुवातीला तुम्ही संभाजीनगरमधल्या एका हॉटेल संदर्भात आरोप करत होता, त्याच्यानंतर नाशिकमधील जे काही जमीन व्यवहार, जमीन विकत घेताना जे काही व्यवहार केले त्या संदर्भात आरोप करत होतात. आणखी काही कागदपत्र तुम्ही सीबीआयला दिलेत का इतर आरोपांसंदर्भात?
काय हे की विटसी हॉटेल याची इन्क्वायरी व्हायला पाहिजे का नाही आहे की 3-4 वर्षापूर्वीचा जे व्हॅल्युएशन होता ते हॉटेलचा, त्याच व्हॅल्युएशनच्या आधारावर आज त्यांना ते हॉटेल विकण्यात आली होती. जेव्हा हे प्रकरण मीडियाने खूप गाजला, अपोजिशनने, आमच्यासारख्या लोकांनी खूप त्याचा हे मुद्दा केला, तर मंत्री साहेब काय म्हटलं, नाही नाही आम्ही सोडून दिलेली आहे. म्हणजे हे प्रकरण असं झालेलं आहे की रेड हँडेड पोलिसांनी कोणाला पकडली की तू घरी हे एटीएम चोरताना, तर ते काय म्हणणार की साहेब ठीक आहे, हे परत घ्या तुम्ही आणि माझ्यावर काही करू नका, आम्ही सोडलं ते सगळं. म्हणजे हे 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 काय अशा प्रकारचं होतं का?
आमची अपेक्षा हे होती की मुख्यमंत्र्यांनी त्याच्यावर इन्क्वायरी लावायला पाहिजे होते, कलेक्टर ऑफिसच्या अधिकाऱ्यांवर कारवाई करायला पाहिजे होते. दुसरं म्हणजे MIDCच्या लँड, इतकं मोठं प्रकरण आहे, misuse of power and violation of all MIDC rules, की तुम्ही निर्णय घेतलेला आहे की कोणताही लँड आपल्याला सँक्शन अलॉट करायचं असेल तर ते ऑक्शन करणार आहे, पेपरमध्ये ॲड देणार आहे. रिझर्व्ह लँड जे याच्यासाठी होतं, बस टर्मिनलसाठी, ते डी रिझर्व्ह करून गपचूप तुम्ही मंत्री साहेबांना दिलं, त्याचं ऑक्शन न करता, पेपरमध्ये ॲड न टाकता, म्हणजे हे मिसयूज ऑफ पॉवर नाही आहे का? तर हे असं प्रकरण आहे. आणि सर्वात मोठं प्रकरण म्हणजे जे गोर गरीब SC समाजातली वर्ग 2ची जागा, जे शाजापूर एरियामध्ये आहे, 10 एकर जागा गोरगरीब लोकांची आहे, ते हस्तांतर करता येत नाही जोपर्यंत तहसीलदार त्याच्यावर अंगठा मारत नाही आणि जोपर्यंत कलेक्टर साहेब त्याच्यावर सही करत नाही, ते जागा कुणाला देता येत नाही. पण मंत्री साहेबांनी तेही आपल्या मुलांच्या नावावर करून घेतली. म्हणजे जे समाज कल्याण मंत्री आहे ते आता समाजाचा त्यांच्याशी काही संबंध नाही आहे, ते परिवार कल्याण मंत्री झालेले आहे.
वारंवार असं म्हटलं जातं की विरोधकांकडून, सत्ताधाऱ्यांकडून ह्या ज्या यंत्रणा आहेत, ज्यांचे तुम्ही नावं घेतलीत, ईडी असेल, सीबीआय असेल किंवा गुन्हे शाखा, आर्थिक गुन्हे शाखा असेल, या सर्व यंत्रणांचा गैरवापर जो आहे तो सत्ताधाऱ्यांकडून केला जातो. परंतु तुम्ही आता विरोधात आहात, तुम्हाला न्याय मिळेल या संपूर्ण प्रकरणावरती?
नाही, मला माहित नाही आहे की मी प्रयत्न करत आहे आणि मी लोकांना आवाहन करत आहे की मी आज उभे आहे, उद्या कोणी नाही राहणार, की जेव्हा त्याला कळेल की साहेब ठीक आहे, ते खात आहे ना, खाऊ द्या त्यांना, कारण त्यांच्यावर कसल्याही प्रकारची कारवाई होणार नाही आहे. मी आज कमीत कमी इतकं धाडस तर केला की एका कॅबिनेट मंत्र्याला मी गप्प बसवले. मागच्या 20 दिवसापासून ते काही बोलत नाही आहे. कशामुळे? कारण त्यांना माहीत आहे की डॉक्युमेंट्स इतके स्ट्रॉंग आहे की मी कुठल्याही प्रकारचे एक्सप्लेनेशन देऊ शकणार नाही. आता त्यांचा सगळा प्रयत्न सुरू आहे की मुख्यमंत्र्यांना थोडासा पटवण्यासाठी की साहेब माझ्यावर काही कारवाई करू नका, एकनाथ शिंदे साहेबांना सांगत असेल की बाबा हा माझ्यावर काही करू नका. तर हे सगळं जे दुर्दैव आहे महाराष्ट्रासाठी.
ते मागच्या वेळेस बोलताना असं देखील म्हटलं होतं की किती कोणाला पुरावे घेऊन जायचे त्यांनी जा, तोंडावर पडणार आहेत जे कोणी पुरावे घेऊन जात आहेत. आणि ते कुठेतरी असं म्हटलं होतं की काही जण दलाल फिरतायत, अशा प्रकारचं त्यांनी वक्तव्य केलं होतं.
काय हिंदीमध्ये एक म्हण आहे, खिसियानी बिल्ली खंबा नोचे. तर त्यांचं असंच झालेलं आहे. भाई मी आरोप केला ना, तर तुम्ही त्याचं उत्तर द्या ना. तुम्ही आता प्रेस कॉन्फरन्स घेताना मीडियाला काय सांगतो, मीडियाला तुम्ही एक कंडिशन टाकता की मी बोलेल पण तुम्ही इम्तियाज जलीलने जे मला आरोप केलेले आहे त्याच्या बाबतीत नाही विचारणार. आणि बिचारे मीडियावालेही आपल्या आकाचे सांगितलं आकाने की नाही विचारायचं तर नाही विचारत आहे कोणी की बाबा हे ते डॉक्युमेंट्सच्या बाबतीत कमीत कमी बोला की कोणत्या आधारावर तुम्ही गोरगरीब SC समाजातली जमीन जी आहे ते SC समाजातले गोरगरीब लोकांची होती, तुमच्या मुलाच्या नावावर कशा तुम्ही ट्रान्सफर करून घेतली.
MIDCच्या लँड डी रिझर्व्ह करून आपल्या मुलाच्या नावावर कशा करून घेतली आहे करके. आणि मंत्री होऊन आता मला असं वाटतं एक वर्ष नाही झालं असेल. विचार करा की 5 वर्ष असे लोक मंत्री असेल तर काय किती लुटणार आहे महाराष्ट्राला.
धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. आपण पाहतोय की सामाजिक कल्याण मंत्री संजय शिरसाट यांच्यावरती खरं तर त्यांनी आरोप केलेले आहेत. सामाजिक कल्याण मंत्री राहिलेले नाहीयेत, तर हे आता परिवार कल्याण मंत्री झालेले आहेत, असा आरोप जो आहे तो ईम्तियाज जलील यांनी केलेला आहे. कॅमेरामॅन प्रेम म्हात्रेसह निवृत्ती बाबर, TV9 Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.